वरिष्ठ कॅबिनेट मंत्र्यांनी संकेत दिले.
काय झालं?
कर्जमाफी शेतकऱ्यांसाठी लागू होऊ शकते असे संकेत दिलेले आहेत मंत्र्यांनी, काय वाटतं?
सरकार निश्चित त्याचा विचार करतंय की आता या वेळेला झालेल्या प्रचंड जो पाऊस आहे त्यामुळं शेतकऱ्यांचं अत्यंत नुकसान झालेलं आहे, शेतकरी हवालदिल आहे. अशा वेळेला त्याला दिलासा देणं हे सरकारचं काम आहे आणि सरकार त्यावर काम करत आहे.
ओके.
Yes sir, या.
चलो इंशाल्लाह, thank you.
हो डॉक्टर साहेब.
हाँ, नहीं सर, बाय.
बच्चू कडूच्या या स्टेटमेंटमध्ये सत्यता निश्चित आहे, परंतु झालं गेलं ते आता आम्ही सर्वजण विसरलोय. आता नव्या जोमाने बच्चू कडू सहित आम्ही सर्वजण महायुतीची ही येणारी विधानसभाची निवडणूक चांगल्या पद्धतीने लढू आणि बहुमताने सत्तेत येऊ.
माझ्याकडनं शेवटचा प्रश्न, लोकसभेला भाजपच्या सर्वेचा फटका आम्हाला बसला असं एकनाथ शिंदेने कबूल केलं.
मी मागे सुद्धा सांगितलं होतं की सर्वे असतील किंवा उशिरा सीट डिक्लेअर करणं असेल याचा निश्चित फटका आम्हाला बसला होता. म्हणून आता सर्वेवर नाही तर कार्यकर्त्याच्या जीवावर ही निवडणूक लढवली जाईल आणि महायुती ही सत्तेत येईल. ओके.
एक मिनिट, एक मिनिट. वरळीच्या आखाड्यात ठाकरे विरुद्ध ठाकरेंची तयारी सुरू आहे, कारण राज ठाकरे वरळीकरांच्या सोबत जाऊन संवाद साधणार आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक चमत्कार घडणार आहेत. भाऊ भावाच्या विरोधात, बापाच्या विरोधात लेक, मग तसं ठाकरेच्या विरोधात ठाकरे उभे राहणं यात काही आश्चर्य नाही. आणि म्हणून ही निवडणूक ही येणारी निवडणूक ही सर्वांसाठी प्रतिष्ठेची आहे आणि जो तो आपली ताकद त्या ठिकाणी पणाला लावेल, जो जो जीतेगा वो सिकंदर.
राज्यात शेतकरी
बंजारा समाजाची मागणी आहे, रिपाईची मागणी आहे, इतर सर्व समाजाची मागणी आहे. यावर योग्य तो निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील.
बरं, फडणवीसांची Maharashtra तून गच्छंती निश्चित मानली जाते, कारण भाजपनं त्यांना दिल्लीत बंगला अलॉट केला.
त्याबद्दल कल्पना नाही, तो भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे.
आणि तुमच्यासाठी खुशखबर आहे ना?
नाही नाही, आमचं काय झालं, भाजपने त्यांच्या नेत्यांबद्दलचं काय धोरण निश्चित करावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यांच्या राजकारणामध्ये आम्हाला डोकं किंवा नाक खुपसण्याचा कोणताही अधिकार सुद्धा नाही.
मोदी सरकारच्या आज शंभर दिवस पूर्ण झाले कसं?
मोदी सरकारचा तीनशे पासष्ट दिवसही पूर्ण होतील, नंतर पाच वर्षही पूर्ण होतील आणि येणारं सरकार सुद्धा मोदी सरकारचंच राहील, म्हणून त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
मनोज जरांगे आज रात्री बसतात उपोषणाला.
त्यांच्या सर्व बाबीची ज्या मागण्यांची शासनाने दखल घेतलेली आहे त्यावर कामही चालू आहे. मला वाटतं मरंग मनोज जरांगे पाटलाला सुद्धा याबद्दलची कल्पना आहे की फक्त आणि फक्त हे महायुतीचं सरकारच आरक्षणाबद्दल चांगला निर्णय घेऊ शकतो, म्हणून त्यांचा आग्रह हा या महायुतीच्या सरकारकडे आहे आणि निश्चित त्याची दखल सरकार घेईल. त्यांच्या मागण्या लवकर पूर्ण करण्यासाठी आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर प्रयत्नशील राहू.
आता तुमच्या मित्राचे प्रश्न, शिंदेनी तीन बंगले घेतले आहेत, एक दिवस यांच्या बंगल्यात भूत होणार आहे, फडणवीसांनी दोन बंगले घेतले आहेत असं राऊत म्हणाले. बोला.
शिंदे साहेबाचा कामाचा जो धडाका आहे किंवा कामाची जी व्याप्ती आहे, त्यांना सांगावं की एकदा येऊन त्या वर्षावर एक दिवस फक्त एका खुर्चीवर बसून राहा. शिंदे साहेबांना भेटणाऱ्यांची गर्दी आणि त्यांना मिळा मिळणारी वागणूक ही तुम्हाला पाहायला मिळेल. अरे तुम्ही आमदाराला कधी चहा पाजला नाही, तुम्हाला बंगल्याचं महत्व काय कळणार आहे? तुम्हाला सर्वसामान्याचं महत्व काय कळणार आहे? माझ्यासारखा आमदार या वर्षाच्या बाहेर दोन दोन तास थांबलेला आहे, तुम्हाला काय कळणार आहे त्या सर्वसामान्याचे प्रश्न? म्हणून तीन बंगले सुद्धा शिंदे साहेबाला अपुरे पडतात, आणखीन चौथा बंगला घेतला पाहिजे आणि लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजे असं आमचं मत आहे.
गोपीचंद पडळकर म्हणाले की शरद पवार म्हणजे Maharashtra च्या पुरोगामी चेहऱ्याला जातीवादाचा झालेला कॅन्सर आहे.
शरद पवारचं राजकारण पहिल्यापासून कन्फ्युज राहिलेलं आहे. पूर्ण इंग्रजीची पॉलिसी त्यांनी व्यवस्थित अडॅप्ट केलेली आहे. त्यांना माहिती आहे की कुठं भांडणं लावायचे, कुठं आंदोलन पेटवायचे किंवा कुठं आणखीन लोकांना ताटकळत ठेवायचे, ही रणनीती पहिल्यापासून आलेली. म्हणून Maharashtra तला प्रत्येक जण, राजकीय पक्षाचा असो, सर्वसामान्य माणूस असो, ते ठामपणे हेच सांगतात, शरद पवारच्या मनामध्ये काय आहे हे लवकर कळत नाही. त्यांना पूर्वेला जायचं असेल तर ते पश्चिमची दिशा दाखवतात, म्हणून त्यांच्यावरची विश्वासार्हता आता कमी होत चालली.
बरं, बच्चू कडू फार महत्वाचं बोलले आज. ते असं म्हणाले की भारतीय जनता पार्टीने लोकसभेच्या वेळेला शिंदे गटामध्ये खूप हस्तक्षेप केला, जर भाजपने युती धर्म व्यवस्थित पाळला.
सर्व समाजाच्या लोकांना, कोणत्याही समाज असो, त्या प्रत्येक समाजाच्या लोकांना असं वाटतं की या विधानसभेमध्ये आमच्या समाजाचं लोकांनी प्रतिनिधित्व केलं पाहिजे, त्यात कोणतंही गैर नाहीये. आणि म्हणून राजकीय पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा, जे मोठाले राजकीय पक्षाचे नेते आहेत त्यांनी सुद्धा यांचा सर्व गोष्टीचा सहानुभूतीने विचार केला पाहिजे. जो मायनॉरिटीमध्ये असेल पक्ष किंवा जात, त्या जातीला कधीतरी या मेन स्ट्रीम लाईनमध्ये आणण्याचा प्रयत्न हे सर्वांनी केला पाहिजे. आणि म्हणून आज आजकाल ज्या मागण्या ज्या होत आहेत, मग छोटा छोटा समाज जरी असेल तर तो म्हणतो की आम्हाला प्रतिनिधित्व द्या, तर त्याचं ते चुकीचं नाही आहे, त्याची मागणी चुकीचं नाही, याची गंभीरतेने दखल सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी घेतली पाहिजे.
नाही, बंजारा समाजाचे महंत बंजारा समाजाचे महंत महंत कबीरदास महाराज फडणवीसांची तेच बंजारा समाजाचे महंत रिलेटेडच आहे ना.
महायुतीच्या सत्तर जागांवर एकमत झालंय. बावनकुळे असं म्हणाले की महायुती, थांब ना माधव, माधव त्याला रिलेटेड आहे, माधव त्याला रिलेटेड आहे, रिलेटेड आहे राजकारणाशी. अरे अरे रिलेटेड विचारतोय रे बाबा. सत्तर जागांवर महायुतीचे एकमत झाल्याचं बावनकुळेंनी दावा केलाय आणि लवकरच नेते प्रेस घेऊन हे जाहीर करणार.
बावनकुळेने सत्तर जागेवर एकमत झाल्याचा दावा केलेला आहे. जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी आहेत. गेल्या आठवड्यामध्ये संजय राऊतने एकशे पंचवीस जागावर एकमत झाल्याचं सांगितलं. बावनकुळे सत्तर जागेवर म्हणतायत. राष्ट्रवादी आणखीन काय म्हणते आणखीन त्याचं काही कल्पना नाही. परंतु यांची युती होती की नाही होती हा संभ्रम तयार झालेला आहे. हे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेपैकी जोपर्यंत दोनशे अठ्ठ्याऐंशी होणार नाही फिगर, तोपर्यंत याची युती झाल्याचं जे काही त्यांनी हे करतायत, वल्गना करतायत, ते मला वाटतं परिपूर्ण होणार नाही. भांडणाला आता या आठ दिवसामध्ये सुरुवात होईल. पितृपक्षामध्ये हे एकमेकाचे डोके फोडल्याशिवाय राहणार नाहीत.
प्रश्न तुम्ही गोंधळ व्यवस्थित ऐकून नाही घेतलेला आहे म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा विचारतो. महायुतीच्या सत्तर जागांवर एकमत झाले बावनकुळेंनी सांगितलं. महायुती महायुतीच्या आणि महाविकास आघाडीच्या आधी आमचा फॉर्म्युला दिसेल जनतेला असा दावा बावनकुळेंनी केला.
महायुतीच्या
महाविकास आघाडीवर बोलले
नाही नाही महायुतीच्या सत्तर जागा निश्चित झालेल्या ते बावनकुळेला बावनकुळे भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी जे सांगितलेले आहे ते यासाठी सांगितलेलं आहे की ज्या जागेवर वादविवाद नसतात ना, जनरली काही जागा अशा असतात की ज्या जागेवर पटापट आपला उमेदवार हे इनडायरेक्टली त्यांना जाहीर केले जातं आणि मग त्या बाजूला सारून बाकीच्या जागेवर चर्चा होत असते. म्हणून सत्तर जागेवर आता वादच नाही असं एकंदर चित्र आहे. मग त्याच्यात भाजपच्या किती, सेनेच्या किती किंवा राष्ट्रवादीचे किती याबद्दल कल्पना आज ते उघड करणार नाहीत, परंतु त्याचा सिग्नल त्या सत्तर जागेच्या उमेदवाराला दिले जातील आणि नंतर बाकीच्या ज्या जागा आहेत त्याच्यावर हे चर्चा या आठवड्यात होईल.
बरं डॉक्टर, तुमचा तो महंतांचा विचारा प्रश्न.
मला तर हे वाटलं तो काय नाना पटोले वाटले.
डॉक्टर विचारा,
नाही नाही नाही
ऑफिस रिपोर्ट
इकडे यार, विचारा तो.
वरळीच्या आखाड्यात ठाकरे विरुद्ध ठाकरे अशी तयारी
थांब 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 थांब, सचिन थांब, थांब, विचारा डॉक्टर.
ते धर्मगुरू महंत कबीरदास महाराज यांनी एक अशी मागणी केलेली आहे की राज्यपाल नियुक्तमध्ये आम्हालाही न्याय द्या.
राजकारण सुरू आहे. अंबादास दानवे म्हटले की यांनी हिरवा निळा पिवळा काही घालू द्या, यांचं सरकार काळ आहे, यांचं मन काळ आहे.
शिंदे साहेबांनी पांढऱ्या ड्रेस ड्रेसबद्दल आणि पिंक ड्रेसबद्दलचं अत्यंत चांगलं स्पष्टीकरण दिलंय. शिंदे साहेबांचा स्वभाव Maharashtra तल्या प्रत्येक जनतेला माहिती आहे की हा आपला माणूस आहे, म्हणून पिंक रंग रंगामध्ये बी रंगून जाणार, भगव्या रंगामध्ये मध्ये रंगून जाणार. परंतु एक मात्र निश्चित आहे, या उबाठावाल्याला सांगेल, तुम्ही फक्त हिरव्या रंगात रंगा, तुम्हाला पाकिस्तानचा झेंडा प्रिय आहे ते घेऊन रॅल्या काढा आणि त्याच्या त्याच्याच जयघोषामध्ये तुमचं शिवसेना प्रमुख जिंदाबाद म्हणण्यापेक्षा औरंगाबाद औरंगजेब जिंदाबाद म्हणायला सुरुवात करा, तेच तुमच्या नशिबी आहे.
नाशिकला दोन वर्ष जुना गोळीबार झाला होता, त्या प्रकरणामध्ये सुधाकर बडगुजरच्या मुलाचं नाव घेतलं गेलं, त्यामुळे तिथं कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे. मात्र या प्रकरणातला जो आरोपी आहे, संशय आरोपी, तो म्हणतोय की पोलिसांनी दबाव टाकून आपल्याला अशा स्वरूपाचा जबाब द्यायला लावला, अशा स्वरूपाचा त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला.
हे सर्व जे काय असेल ना, हे पोलीस तपासाचं काम आहे. दोन वर्षांतरच ते एका प्रकरण का निघावं, तपास कोणत्या स्टेजला आहे, ज्या तपासामधला आणखी डिटेल्स कुणाला माहीत नाही त्यावर भाष्य करणं योग्य नाही. तपासामध्ये जर तो निर्दोष असेल तर निर्दोष सुटेल, उगाच कुणालाही आरोपी करून फासावर लटकवता येत नाही. एवढी न्यायदेवता आपल्याकडे आंधळी नाही. न्यायदेवतेवर सर्वांचा विश्वास आहे, म्हणून योग्य दिशेने तपास करून योग्य माणसालाच त्याच्यावर जो काय गुन्हा दाखल होईल आणि त्याच्यावर त्यांना शिक्षा होईल. सर्वसामान्य माणसं ज्याचा काही संबंध नाही त्यांना शिक्षा देण्याचं काही कारण सुद्धा नाही.
जागा वाटपावरून काल मुख्यमंत्री अनौपचारिक बोलताना असं म्हणाले की आठ ते दहा दिवसामध्ये जागा वाटप होईल, स्ट्राईक रेट आणि क्षमता हे जागा वाटपाचं सूत्र असणार आहे आणि नोव्हेंबरच्या
दुसऱ्या आठवड्यामध्ये
येस निवडणुकांनी दोन टप्प्यात.
जागा वाटपाचा आता गणपतीनंतर पुन्हा एकदा सांगतो की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून चर्चा करणार आहे, जागा वाटपाचं सूत्र ठरणार आहे. निश्चित स्ट्राईक रेट लोकसभेचा जो आहे तो ग्रा ग्राह्य धरला जाणार आहे. विनिंग सीट ज्या असतील, मग ते राष्ट्रवादीचा असो, शिवसेनेचा असो का भाजपचा असो, त्याला प्रायोरिटी दिली जाणार आहे. कोणी किती जागा लढवावे याबद्दलचा जो संभ्रम आता मीडियाच्या मार्फत किंवा इतर लोक जे काही बोलतायत त्यामार्फत जो येतोय, तसा कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही कोणी किती जागा लढवाव्यात. या कोणी ऐंशी, कोणी शंभर म्हणतो, कोणी एकशे साठ म्हणतात, या असा कोणताही फॉर्म्युला ठरला नाही. हा सर्व फॉर्म्युला हे तिन्ही नेते एकत्र बसल्यानंतर स्वतः प्रेस घेऊन डिक्लेअर करतील. इतरांना कुणालाही या जागेसंदर्भामध्ये बोलण्याचा किंवा जागा डिक्लेअर करण्याचा अधिकार नाही.
बरं, मराठा समाजांना त्यांचं प्रतिनिधित्व हवं आहे. त्यानंतर आता धनगर समाजाचं धनगर धनगर आणि त्यांना राजकीय प्रतिनिधित्व हवं आहे. आता बंजारा समाजालाही त्यांचं राजकीय प्रतिनिधित्व हवं आहे. त्यांनी त्यांचे आमदार निवडून द्यावे किंवा सरकारने नेमणूक करावी अशी त्यांची मागणी आहे.
विधानसभेमध्ये मुख्यमंत्री पदावर विराजमान असताना माननीय उद्धव ठाकरे यांच्या समोर अजितदादांनी केलेलं भाषण त्यांना आठवत नसेल, एकदा ते तपासा. तुमच्या साक्षीने तुमच्याच सरकारमध्ये अजितदादा असताना जे काही भाषण केलं होतं आणि तुम्ही त्याला कोणतंही उत्तर नव्हतं दिलं. जेव्हा सरकारमध्ये होते तेव्हा जेव्हा हा प्रश्न निघाला त्या टायमाला तुमची असलेली भूमिका ही कशी होती हे सर्व Maharashtra ने पाहिलेलं आहे. म्हणून सरकार तुमचं येणार नाही आणि तुम्हाला त्या आश्वासनाची पूर्तता करायची संधी सुद्धा मिळणार नाही, ते महायुतीच करेल एवढं मात्र निश्चित आहे.
लाडकी बहीण योजनेवरून दोन नवीन स्टेटमेंट आले. उद्धव ठाकरे म्हणतात की लाडकी बहीण आली, लाडका भाऊ कोणाला म्हणायचं हेच बहिणींना कळत नाही, जनतेच्या पैशावर फुकट खाऊ म्हणतात मी तुझा भाऊ, अशी टीका केली आहे. <laughs> आणि शरद पवार म्हणाले की बहिणींना दीड हजारापेक्षा संरक्षणाची जास्त गरज आहे.
यांना भावा बहिणीचं नातं माहिती आहे का हे पहिले विचारा. आपले सख्खे भाऊ कुठं आहेत याचा पहिले तपास करा. आम्ही काय करतोय ना ते आम्ही आमच्या पद्धतीने करतोय, आम्हाला करू द्या. तुम्ही एकही माणूस घरातला सांभाळू शकला नाही, तुम्ही दुसऱ्याच्या लाडक्या बहिणीबद्दल का कसे बोलू शकता? अहो, ग्रामीण भागातली आज आमची भगिनी माझा भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे असं म्हणते, एकदा जाऊन पहा उघड्या डोळ्याने. परंतु जे तुमच्या रक्तामासाचे आहेत त्यांना तुम्ही भाऊ म्हणत नाही, हे याच्यापासून तुम्हाला तुम्ही इतरांना धडा देऊ नका. टोमणे मारणं जरी हे तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्याची पहिली अंमलबजावणी आपल्या घरातून केली पाहिजे. म्हणून इतरांना शहाणपण शिकवण्यापेक्षा ते शहाणपण जर आपल्या घरामध्ये जर आपण प्रॉपरली जर यूज केलं तर हे कुटुंब चांगलं होईल, याकडे लक्ष लक्ष द्या. मुख्यमंत्री आपलं कुटुंब हे Maharashtra मानतात आणि Maharashtra तल्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्याला आपला भाऊ मानतात, हे त्यांचं खऱ्या अर्थानं मिळालेलं श्रेय त्यांना देतायत. हा त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला खटकतोय. एक जण पंधराशे रुपये देण्यापेक्षा संरक्षण करा असं म्हणतायत, तुम्ही त्या लाडक्या बहिणी योजनेचं का तुम्हाला एवढं वावडं झालेलं आहे, का तुम्हाला एवढं दुःख होतंय? तुम्हाला त्याच्यात त्यांच्या त्यांना खुश होणं तुम्हाला काही सह सहन का होत नाही? आणि म्हणून असं जे चांगलं काम केलंय कधीतरी मनातून येऊ द्या ना की चांगलं केलंय म्हणून, जे तुमच्या कल्पनेच्या बाहेर होतं ते शिंदे साहेबांनी करून दाखवलंय. करून दाखवल्यावर जसं असतं ना तुमचं प्रेशर, ते करून दाखवण्याची ताकद एकनाथ शिंदेमध्ये आहे. म्हणून तुम्ही किती त्यांच्या नावाने काही म्हणा, दाढीवाला म्हणा, त्याला मिंदे म्हणा, गद्दार म्हणा, लोक आता तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ज्याला पांढरे कपडे मुख्यमंत्री घालतात, अजितदादा आजकाल सगळीकडे. खरंच हा जी आर काढणारे का सरकार काय तांत्रिक घालतात?
धनगर आणि धनगड हा विषय अनेक वर्षापासून या Maharashtra मध्ये धनगर समाजाची एक मागणी आहे. मध्य प्रदेश असेल त्या भागामध्ये धनगड यांना एक वेगळा दर्जा दिलेला आहे, तो आमच्या इकडे Maharashtra त द्यावा अशी त्यांची माग प्रमुख मागणी पण आहे. यावर काल सरकारने मुख्य माननीय मुख्यमंत्र्यांनी शंभूराज देसाई असेल, धनगर समाजाचे अनेक नेते होते, त्यांनी एक जी काही बैठक घेतलेली त्या बैठकीच्या अनुषंगानं या असलेला जी आर आपल्याला धनगर समाजाला काय देता येईल किंवा त्यांचं त्यांचं समाधान कसं होईल यासाठी एक समिती नेमलेली आहे. ती समिती जी आर कसा काढावा, जो नसता जी आर काढणं आणि दुसऱ्या दिवशी कोणी हायकोर्टात चॅलेंज करून त्याला रद्द करणं असा प्रकार न होता कायदेशीर त्याला महत्त्व प्राप्त करून कोणता जी आर त्यांच्यासाठी काढता येईल, धनगर समाजाला कसं संरक्षण देता येईल किंवा त्यांना कसा न्याय देता येईल ही सरकारची भूमिका असल्यामुळं मला वाटतं आठ दिवसाच्या नंतर त्या जी आर संदर्भामध्ये एक फायनल फॉर्म्युला ज्याला म्हणतात तो समोर येणार आहे.
मोदी येणार म्हणून सरन्यायाधीशांनी गणपतीला पुढची तारीख दिली नाही, त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद देतो असं उद्धव ठाकरे.
मोदी सरन्यायाधीशाच्या घरी गणपतीच्या दर्शनाला गेले होते आणि त्याला सरन्यायाधीशाने तारीख दिली नाही याबद्दल धन्यवाद मानले. त्यासाठी मी उद्धव साहेबांचे सुद्धा धन्यवाद मानतो की हे सरकार किती चांगलं आहे याची जाणीव त्यांना झाली. राम मंदिरासारखं पन्नास वर्ष तारीख देणारं हे सरकार नाही किंवा न्यायाधीश सुद्धा नाहीत. राम मंदिराचा मुद्दा या कोर्टामध्ये गेली सत्तर वर्ष चालला होता आणि सत्तर वर्ष त्या तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चाललं होतं. त्या मोदी सरकार आल्यानंतर या तारीख पे तारीख हा प्रकार बंद झाला आणि आज राम मंदिर उभं राहिलं ते या न्यास अनेक न्यायमूर्तींच्या सहकार्यामुळं किंवा त्यांच्या असलेल्या घेतलेल्या निर्णयामुळं. म्हणून सरन्यायाधीशांनी सुद्धा तारीख पे तारीख देत नाहीत हे उद्धव साहेबांनी मान्य केलं. यातच खऱ्या अर्थानं ही लोकशाही जपणारं सरकार आहे हे हे एकंदरीत सिद्ध होतंय.
एकनाथाच्या दरबारात काल उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेना गद्दार नाथ म्हणाले.
यांना काय दुसरा शब्द काय हो यांच्याकडं? गद्दारी हे करतात, काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर हे जातात, सिल्वर ओकला पाय चाटायला हे उभे असतात, वाकून नमस्कार कर हेच करतात. दिल्ली दरबार जाऊन त्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी ज्यांच्यावर कधी कधी काळी इतक्या टीका केलेल्या आहेत, या शरद पवारला हे चोर म्हणायचे, चोर हा शब्द पर्टिक्युलर चोर शब्द वापरायचे, महाचोर कोण आहे ते शरद पवार आहे असे म्हणणारे आता त्यांचे पाय चाटतायत. दिल्ली दरबार जाऊन दोन दोन दिवस अख्ख्या कुटुंबासहित मुक्काम करतायत आणि हे दुसऱ्याला गद्दार म्हणतायत.
शिवसेना प्रमुखांनी मातोश्रीला निर्माण केलेलं जे वजन होतं ते आता कुठे? मातोश्री कोणीच कसं येत नाही. सताड उघडे असलेले दरवाजाच्या आतमध्ये कोणी का घुसत नाही याचा कधी विचार करताय का? एक संजय राऊत येतो आणि एक संजय राऊत पुन्हा तोच येऊन बाहेर जातो, एवढंच फक्त प्रकार राहिलेला आहे. म्हणून तुम्ही केलेल्या गद्दारीला जनतेने दिलेले हे उत्तर आहे. म्हणून आता येणाऱ्या विधानसभेमध्ये महायुती यासाठी जोरात येते. एकनाथ शिंदे साहेबाचं नाव जे कधी काळी तुमच्या तोंडात सुद्धा येत नव्हतं, त्याचा जनतेने सर्वेमध्ये एक नंबरचा मुख्यमंत्री म्हणून त्याची चॉईस केलेली आहे. एक्केचाळीस टक्क्यावर आहे ते आणि तुम्ही वीस टक्क्याच्या खाली आहात, चौदा टक्क्याच्या काहीतरी आहात. ही लोकप्रियता एकदा तपासून पहा. जर तुम्हाला जनतेचं मत जरी आवडत नसेल परंतु जनतेने दिला तो निर्णय तुम्हाला मान्य करावा लागेल, तेवढंच खरं आहे.
जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात उद्धव ठाकरे नाना पटोलेंनी
सगळे लोक असं त्यांचं म्हणणं आहे.
निष्ठा, बाळासाहेबांचे विचार, काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जा, हे बाळासाहेबांचे विचार होते. निष्ठा ही होती. त्यांचे पाय चाटणं, त्यांच्या दरवाज्यात जाणं ही निष्ठा आहे. निष्ठा कशाला म्हणतात ते आम्हाला शिकवू नका. निष्ठा आम्ही पाळलेल्या आहेत, निष्ठेने चाललेलो आहोत आम्ही. समृद्धी महामार्गाला नाव बाळासाहेबांचं आम्ही दिलेलं आहे, तुम्ही नाही. बाळासाहेब ठाकरे आपला दावा करा हे आम्ही काढलेले आहे, तुम्ही नाही. म्हणून निष्ठेवर बोलायची तुमची लायकी नाहीये. निष्ठा हा तुमच्यासाठी शब्द आता विष्ठेसारखा झालेला आहे. तुमच्या तोंडात फक्त विष्ठा आहेत आता. आणि म्हणून दरवेळेला तुम्हाला वाटतं की मी आम्ही टोमणे मारतो आणि हे लोक ऐकून घेतात, ते दिवस गेले. तुम्ही आता लोकांची पाय चाटा, ते काँग्रेस राष्ट्रवादीवाल्याचे ते जे देतील ते झोळी पसरा आणि त्याच्यात टाकून घ्या, तेच तुमच्या नशिबात आहे. जास्त बोलाल तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले घुमजा पिछे आणि मग कुठं लात मारतील ते तुम्ही समजून घ्या. म्हणून आता निष्ठा, विष्ठा, गद्दारी, गाडून टाकू हे शब्द आता वापरणं बंद करा. हे तुमच्यासाठी नाहीये. आता सर्वसामान्य जनतेला माहीत पडलंय, हे काहीही करू शकता स्वतःच्या खुर्चीसाठी, हे काही कोणत्याही शिवसैनिकाला गाडू शकता स्वतःच्या स्वार्थासाठी. म्हणून आता निष्ठा सांगायचं काम आता तुम्ही करता कामा नये, तो तुमचा अधिकार पण नाही.
संजय गायकवाड म्हणाले की राहुल गांधीची जीभ छाटणाऱ्यांना अकरा लाख रुपये बक्षीस दिले.
संजय गायकवाड काय बोलले एक तर मी ते ऐकलेलं नाही, पण जर ते बोलले असेल तर मला वाटतं ते चुकीचं आहे.
जनता त्यांना त्यांचं उत्तर देणार आहे. आपण एवढी घाई करण्याचं काही कारण नाही.
संजय गायकवाडांना जनता उत्तर देईल.
राहुल गांधीला जनता त्याचं उत्तर देईल, आपल्याला घाई करण्याचं काही कारण नाही असं मी म्हणलेलो आहे.
ओके,
म्हणून अशी आपण घोषणा करणं मला वाटतं या योग्य नाहीत आणि आपण त्या करू पण नाही.
नेक्स्ट.
कारवाईची मागणी केली तर अंबादास दानवे म्हणतात की जर असं जर मोदींची जीभ छाटणारा जर बक्षीस ठेवला असेल, त्यांच्यावर कारवाई केली असती त्यांच्यावर करणार का?
या असे अनेक वेळेला अनेक उदाहरण झालेले आहेत. कोणी लाख रुपयाचं बक्ष बक्षीस ठेवलंय, कोणी कशाचं बक्षीस ठेवलंय, असे बक्षीस आणि अशा बातम्या अनेक वेळेला येत असतात, परंतु त्या बा-, त्या बातम्याला लोक सिरियसली घेत नाहीत.
बरं, काल तुमचे सहकारी रावसाहेब दानवे असं म्हणाले की अब्दुल सत्तारामुळं सिल्लोड हा पाकिस्तान झाला आहे.
अब्दुल सत्तार असतील की रावसाहेब दानवे असतील, यांच्या मित्रत्वाच्या चर्चा या Maharashtra मध्ये अनेक लोकांनी पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. गेल्या लोकसभेला त्यांच्यामध्ये काही वितुष्ट आलं असं एकमेकाचं एकमेकाबद्दल असलेलं मत खराब झाल्यामुळं रावसाहेब दानवेने ते केलेलं वक्तव्य आहे. त्या मतदारसंघामध्ये काय आहे याची माहिती आम्हाला नाही, परंतु एवढं निश्चित आहे की ज्या ज्या वेळेला यांच्या मैत्रीच्या गप्पा निघायच्या त्या चवीने सर्व Maharashtra पाहायचा. आज त्यांच्यात वितुष्ट आल्यामुळं कदाचित त्यांनी एकमेकाच्या विरोधात केलेलं ते स्टेटमेंट असावं.
धनगर आणि धनगरचा विषय पुन्हा वर आलेला.
उद्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन, यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे संभाजीनगरला येत आहेत. सकाळी नऊ वाजता ध्वजारोहण होऊन काही मान्यवरांचा सत्कार त्या ठिकाणी केला जाणार आहे आणि महानगरपालिका अंतर्गत असलेल्या विविध कामाचं भूमिपूजन त्यांच्या शुभ हस्ते होणार आहे. त्यानंतर मराठवाड्यातलं एकमेव शासकीय रुग्णालय घाटे हॉस्पिटल या ठिकाणी ते सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट देऊन असलेल्या तेथील सर्व डॉक्टरांशी संवाद साधणार आहेत, त्यांच्या अडचणी समजून घेणार आहेत आणि या हॉस्पिटलसाठी काय करायचं आहे, आणखीन काय करावं याबद्दलच्या त्यांच्या काही सूचना असतील तर तेही घेणार आहेत. एकंदरीत भरगच्च असा त्यांचा तो उद्याचा कार्यक्रम आहे. अनेक शिष्टमंडळ त्यात त्यांना भेटणार आहेत.
गेल्या वर्षी सुद्धा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा अत्यंत जल्लोषात जोशात साजरा केला गेला आणि या वर्षी सुद्धा मुख्यमंत्री साहेब त्या संदर्भामध्ये मराठवाड्याला काय घोषणा करतात याकडं आमचं सर्वांचं लक्ष आहे. म्हणून उद्याचा दिवस आमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
उद्या काय घोषणा करणार या अगोदरच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असं म्हणाले, मुख्यमंत्री साहेब जर कामं होत नसतील, करायचे नसतील तर घोषणा करू नका.
हे बघा, ज्या घोषणा केलेल्या आहेत त्याचा आढावा वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेत असतात. ज्यांना काहीच दिसत नाही त्यांनी मागचं सगळं बाडबिस्तर घेऊन या सरकारने काहीच केलं नाही असं दाखवण्याचा जो काही प्रयत्न आहे तो मला वाटतं त्यांना तो शोभतही नाही, तो योग्यही नाही. जर आता फक्त संभाजीनगर पर्यंत जरी मर्यादित बोलायचं असेल तर जवळपास जी जलवाहिनी आपल्याला टाकायची त्यात सरकारने आता आठशे आठशे बावीस कोटी रुपये आता सरकारने कॉर्पोरेशनला दिलेले आहेत. दोनशे कोटी रुपये पूर्वी सुद्धा त्यांनी दिलेले आहेत, त्याचं काम चालू आहे. या मतदारसंघामध्ये मग अतुल सावे असतील, प्रदीप जयस्वाल असतील, मी असेल, जवळपास एक हजार कोटी रुपये त्याच्यासाठी दिलेले आहेत. इतर सर्व जे काही निधी दिलेल्या त्या वेगळ्या आहेत. अनेक जे, जे बंधाऱ्याचे कामं बाकी होते किंवा ज्या ज्या तलावाचे कामं बाकी होते किंवा आणखीन सिंचनाबद्दलचे जे काही कामं बाकी होते ते सर्व मार्गी लागलेले आहेत. या कामाचा कालावधी जो असतो तो दोन वर्षे अडीच वर्षे हा कालावधी असतो बाकीच्या कामाचा, आणि म्हणून ते कामं आज जे त्यांना प्रत्यक्षात पाहायला मिळत नाहीत, परंतु त्या पाईपलाईनमध्ये ते कामं चालू झालेली आहेत. आणि याची जर माहिती नसेल तर त्यांनी असे स्टेटमेंट करू नयेत. आणि दरवेळेला यांनी काय दिलं त्यांनी काय दिलं यापेक्षा अडीच वर्षामध्ये गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये उबाठा गटाच्या मुख्यमंत्र्यांनी या मराठवाड्याला काय दिलंय याचा सुद्धा आलेख त्यांनी समोर ठेवला पाहिजे.
मराठवाड्याने रजाकारांना हाकलून दिलंय, तर सरकारने आमच्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष नाही दिलं तर या सरकारला पिटाळून लावतील मराठवाड्यातले लोक.
अरे हे यांचे हे स्टेटमेंट आहे, रजाकार, औरंगजेब, नंतर मग काहीतरी आणखी ते इतिहासाचे काय पान असताना आजकाल चाळायची सवय लागलेली, मग गाडून टाकू, मग गद्दार, हे हे सगळे वाक्य आता लोकांना कंटाळवाणे वाटायला लागले. तुम्ही आहेत कोण? तुम्हाला त्या काँग्रेसने गाडून टाकलंय, तुम्ही रोज त्या खड्ड्यामध्ये डुबत खोल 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 चाललेले आहेत. तुम्ही काय लोकांना गाडणार आणि काय पिटाळणार? तुम्ही तुम्हाला लोक पिटाळायला लागले. काल उद्धव ठाकरे साहेबांचा दौरा झाला, काय दौरा होता होतो?
ज्या थाटामध्ये ते आले होते त्या वैजापूरमध्ये त्या कार्यकर्त्यांनी प्रवेशच घेतला नाही. ज्या पैठणला गेले तिथलच्या सर्व कार्यकर्त्यांनी यांचा निषेध केला. सभा कुठे घेतली? कारखान्यावर. हे काय ठिकाण असतं? सार्वजनिक सभा घ्यायचं ठिकाण काय कारखाना असू शकतो? म्हणून यांना यांना आता हे सगळं तितर बितर झालेले लोक आहेत. खैरेने विरोध केला म्हणून वैजापूरचा प्रवेश झाला नाही, मग पैठणचा प्रवेश झाला. हे असं कार्यक्रम करून यांना वाटतं की आपला पक्ष फार वाढायला लागलेला आहे. त्या काँग्रेसने यांची बोलती बंद केली आणि काल उद्धव ठाकरे साहेबांनी हे मान्य केलेलं आहे की त्यांना आता मुख्यमंत्री पद त्यांच्या पक्षाला मिळणार नाही. आणि नाही, मुख्यमंत्री पदापेक्षा ही जनता माझ्यासाठी मोठी. अहो चाळीस आमदार आणि तेरा खासदार हे तुमचेच होते ना. एवढ्या माणसाला तुम्ही सांभाळू शकले नाही, तुम्ही जनतेला काय सांभाळणार आहेत? जनतेचं काय तुम्ही दाखवतायत? आम्ही जनतेला, अरे जनतेचेच प्रतिनिधी, जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी जे तुमच्या सोबत होते. एखादा माणूस गेला तर समजू शकतो नाराजीने गेला. चाळीस चाळीस आमदार आणि तेरा तेरा खासदार जातात आणि तुम्ही पुन्हा म्हणता की आम्ही जनतेचे कैवारी आहोत. मला वाटतं हे सगळं भंकसपणाचं भाषण हे दरवेळेचं रिपीट कॅसेट ज्याला म्हणतात त्या पद्धतीचं कालचा दौरा झाला आणि त्या दौऱ्यातून आउटपुट पाहिलं तर झिरो निघालेला आहे.
अहो पण
आणि
संजय गायकवाड यांनी
नाही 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 निष्ठेचं पाणी प्यायलं आहे.
साहेबांकडे देतो.
गणपती बाप्पा मोरया.
हॅलो, संजय बोलताय.
काय म्हणते,
पाठवली ना आता. कॅमेरा पुण्याला गेला आता. कॅमेरा पुण्याला गेला.
काय माहिती हो, मी तर नाही ऐकलं तुझं.
हा, कोणता कोणता प्रश्न?
काय बोलावं यांना.
तुम्हारा कॉर्ड प्रॉब्लेम दे दिया.